आणि अंधश्रद्धा या विषयावर ते भावना असतात, म्हणून त्याने त्यांच्या त्या भावना व्यक्त केल्या. लक्ष याचा अर्थ असं नाही की ते हिंदुत्वाच्या विरोधात नाही, हिंदू प्रेमी नाही. त्यांची जी भावना होती त्याचं काही चुकीचं घडतं असं त्यांना वाटतं म्हणून त्यांनी.
आता अजून वर घेणार आहे.
रमजानमध्ये आता बकरे कापले जात आहे, त्यांचं रक्त थेट नद्यांमध्ये मिसळलं जात आहे, समुद्रात मिसळलं जात आहे, तेव्हा कोणी टीका करत नाही, हिंदूंच्या धर्मावरच सगळे टीका करतात अशी प्रतिक्रिया नितेश राणे यांनी दिली आहे.
मला असं वाटतं की ही भावना तुमची आणि माझी काही वेगळी नाही, त्याच्याबद्दल ही गोष्ट खरी आहे. अशा वेळेला आपली भूमिका स्पष्टपणे मांडण्याची आवश्यकता आहे आणि निश्चितपणे भूमिका ते मांडू शकतात असं मला वाटतं.
काल उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य खूप चर्चेत आलंय, जर कोणी जय श्रीराम म्हणत असेल तर तुम्ही जय शिवराय म्हणा असं उद्धव ठाकरे म्हटले.
नाही, जय जय श्रीराम हे तर रामराज्य आणावं आपण नेहमीच म्हणतो आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत, त्याच्यामुळे जय श्री श्रीरामला पर्याय शिव जय शिवराय असं न करता शिवराय आणि जय श्रीराम हे दोन्ही आपल्या ज्या आपल्या रक्तात भिजलेले आहे, त्याच्यामुळे काही विषय
पण उद्धव ठाकरे असं का म्हणत असतील? आता असं म्हणायची वेळ का आली आहे त्यांच्यावर?
माहिती नाही. आता ते ते त्यांची नेहमी भूमिका वेगळी वेगळी बदलत असतात, तशी त्यांची भूमिका बदलते. त्या जय श्रीराम आता हे आमच्या सगळ्यांकडे आल्यामुळे त्यांना वाटतं की जय शिवराय बोलाय, पण छत्रपती म्हणजे सगळ्यांचे नाही, काही विषय नाही.
नाही, राज ठाकरे राज ठाकरेंच्या कालच्या वक्तव्यानंतर भाजप नेते असं म्हणतात की सत्तावन्न कोटी लोकांनी स्नान केलं, अं, ही त्यांची श्रद्धा होती, त्याला तुम्ही अंधश्रद्धा कसं
नाही, मला असं वाटतं की आता ह्या विषयावरती त्यांच्याशी तुम्ही मला वाटतं तीस तारखेला कदाचित ते बोलतीलच तुम्ही मारलेला, तर त्यांच्या मनामध्ये माझ्यापेक्षा वेगळ्या भावना असतील काय बोलायचं ते, त्याच्यामुळे ते बोलतीलच. किंवा मध्यंतरी कधी तुमची भेट झाली तर ते निश्चितपणे बोलतील. त्या विषयी असं मला वाटतं.
आज तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायला आल्या, काय विषय विशेष?
अनेक जणांनी समर्थन देखील.
तुम्हाला कल्पना की दोन तीन दिवसापूर्वी मुंबईतील मेजर नाले आणि मिठी नदी या बाबतीमध्ये पाचशे कोटीचे जे टेंडर काढलेले आहे त्या टेंडरमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. एका म्हणजे काही कंपन्यांना पाहिजे त्याच्या अटी शर्ती देऊनच त्यांना पाहिजे त्याच्या अटी शर्ती देऊन ते टेंडर काढलेले आहेत आणि त्याच कंपन्या आलेल्या, ज्या कंपन्यांमधले मालक बरेचसे मालक हे दोन हजार पंधरा साली जेलमध्ये गेले होते. काय किंबहुना त्यांनी दोन हजार एकवीस बावीस ला पे ऑर्डर म्हणजे पेमेंट ऑर्डर आणि पेमेंट सर्टिफिकेट चुकीच्या काढून दहा कोटी रुपये सुद्धा महापालिकेकडून घेतले. असे पाचशे कोटीचं टेंडर ते भ्रष्टाचाराचं आहे. त्याची मी आताच मी अभिजित बांगर साहेब ऍडिशनल कमिशनर त्यांना भेटून आलो. सन्माननीय कमिशनर साहेबांना भेटायला गेलो होतो, त्यांनी मला उत्तर पाठवले आणि आता मुख्यमंत्र्यांनी त्यासाठी बोललो त्या निविदा रद्द करण्याची आवश्यकता आहे. त्या निविदेमध्ये एनी वर्क करणारा कॉन्ट्रॅक्टर आला पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना संधी मिळेल. लक्षात, एकच कॉन्ट्रॅक्टर आणि ज्याच्या पाच पाच कंपन्या असतात ती नामोपयोगी त्यांनी त्याच कॉन्ट्रॅक्टरला आपण शक्यतो प्राधान्य देत आहे, हे चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे त्यासाठी सगळ्या प्रूफ विषयी मी मुख्यमंत्र्यांना भेटून त्याची आता सगळे इतंभूत माहिती देतो की मी आता कमिशनरकडे देऊन आलो. आणि ते भेटून आल्यानंतर मुख्यमंत्री काय बोलताय, ते निविदा रद्द करावी, एस I T तुम्ही चौकशी जरी लावलेली असतील तरी ईओडब्ल्यू करून किंवा ईडी करून या लोकांची चौकशी करण्याची गरज आहे. दोन हजार पाच सहाला मिठी नदीचा प्रकल्प झाला होता, त्याच्यानंतर दर वर्षाला नऊ नऊ कोटी रुपये मिठी नदीसाठी कोणतरी कॉन्ट्रॅक्टर घेतोय नव्वद लाखाच्या मशीनच्या बदल्यात आणि लुटत आहे. त्यांनी आता बागल साहेबांना समजून सांगितलं आणि त्यांनाही ते पटलेलं आहे. तर एक कोट्यवधी एक दोनशे अडीचशे कोटीचा पैसे आपल्या महारा महापालिकेचे आणि महानगरपालिकेचे आणि मुंबईकरांचे वाचू शकतात, ते इतर कामासाठी वापरतील. आणि म्हणून तो मिठी नदीचा आणि मेजर नाल्याचा थोडासा प्रकल्प एक भूपेंद्र नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्या स्वतःच्या पाच कंपन्या आहेत. त्याच्यानंतर एक चेतन कदम नावाचा आहे, त्यांनी नव्वद लाखाची मशीन ती त्यांनी केरळवरून आणली एका कंपनीकडून. ती केरळवरून आणलेली मशीन नव्वद लाखाची तो तिकडे मिठी नदीला वापरायला देतो आणि नऊ कोटी रुपये भाडं घेतो. आता सांगा मला, म्हणजे ही लुटमार आहे दर वर्षाला आणि मिठी नदीला गाळ जातच नाही.
ठीक आहे.
प्रकार असा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.